नमस्कार, आज आपण CONSTROMAN U313 चा एक महत्त्वाचा प्रयोग पाहणार आहोत. हा प्रयोग आपल्याला दाखवेल की साईटवर वापरण्यात येणाऱ्या रेग्युलर कॉन्क्रीटपेक्षा CONSTROMAN U313 किती प्रभावी आहे. तीन प्रकारचे concrete मिक्सिंग दाखवले जात आहे. इथे आपल्यासमोर तीन डबे आहेत. तिन्हीमध्ये समान प्रमाणात खडी, वाळू, cement आणि पाणी घेतलेले आहे. मात्र मिक्सिंगच्या पद्धतीत फरक आहे. पहिला डबा, यामध्ये कोणतेही chemical वापरण्यात आलेले नाही. दुसरा डबा, यामध्ये CONSTROMAN U313 powder मिसळली आहे. तिसरा डबा, यामध्ये मार्केटमधील एक लिक्विड chemical टाकलेले आहे. तिन्ही व्यक्ती मिक्सिंग करत आहे. आता तिन्ही व्यक्ती एकाच वेळी हे डबे हलवत आहेत आणि concrete मिक्सिंग करत आहेत. यामुळे प्रत्येक मिश्रणाची कशी प्रतिक्रिया होते हे आपण पाहू शकतो. मिक्सिंग पूर्ण झाल्यानंतर तिन्ही डबे आता ट्रेमध्ये ओतले जात आहेत. चला पाहूया कोणते मिश्रण कसे दिसते. मिश्रण समतल करत आहेत. आता प्रत्येक ट्रेमधील concrete समतल करण्यासाठी व्यवस्थित पसरवले जात आहे. यामुळे कॉन्क्रीटचे एकसंधपणा आणि चिकटपणा तपासता येईल. दुसऱ्या ट्रेमध्ये CONSTROMAN U313 मिसळलेले concrete आहे. हे पहा, मिश्रण पूर्णतः एकसंध आणि चिकट तयार झालेले आहे. कोणतेही घटक वेगळे पडलेले दिसत नाहीत. याचा अर्थ एक्स्ट्रा cement, वाळू किंवा पाणी टाकण्याची गरज लागत नाही आणि concrete अधिक मजबूत होते. CONSTROMAN U313 मुळे संपूर्ण एकजीव मिश्रण तयार झाले आहे. पहिल्या ट्रेमध्ये कोणतेही chemical वापरलेले नाही, त्यामुळे मिश्रण व्यवस्थित मिसळलेले नाही. वाळू, cement आणि खडी स्वतंत्रपणे दिसत आहेत. अशा प्रकारच्या मिश्रणामुळे साईटवर अधिक पाणी किंवा वाळू टाकण्याची गरज पडते, ज्यामुळे खर्च आणि वेळ दोन्हीही वाढतात. तिसऱ्या ट्रेमध्ये मार्केटमधील लिक्विड chemical टाकलेले आहे, पण तरीही मिश्रण व्यवस्थित नाही. पाणी आणि cement बाजूला वाहून गेलेले आहे आणि concrete मजबूत दिसत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या केमिकलचा उपयोग साईटवर फारसा प्रभावी ठरत नाही. या प्रयोगातून स्पष्ट होते की CONSTROMAN U313 कॉन्क्रीटला अधिक मजबूती आणि टिकाऊपणा देते. कॉलम, beam, फुटिंग आणि slab मजबूत होतात. slab मध्ये leakage होत नाही आणि cement पूर्णतः ॲक्टिव्ह होऊन steel ला गंज लागण्यापासून संरक्षण मिळते. तुम्ही अजूनही CONSTROMAN U313 वापरले नसेल तर आत्ताच याचा अनुभव घ्या आणि तुमच्या प्रोजेक्टसाठी सर्वोत्तम waterproofing मिळवा.